नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत चोरी होत असलेल्या दुचाकी चोरट्याचा शोध घेत असताना अखेर दुचाकी चोरटा पोलिसांच्या हाती लागला. सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी करून एकाला ताब्यात घेतल्यानंतर त्याने दोन दुचाकी चोरल्याची पोलिसांसमोर कबुली दिली. लालखडी येथे राहणारा वीस वर्षीय अब्दुल साहिल अब्दुल सलीम याला ताब्यात घेऊन दोन दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले. चार ऑगस्ट रोजी नागपुरी गेट डीबी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याजवळील तीस हजार रुपये किमतीची एम एच सत्तावीस डी एफ शून्य एक नऊ तीन काळ्या रंगाची स्प्लेंडरसह एम एच सत्तावीस ए डब्ल्यू तीस छप्पन काळ्या रंगाची तीस हजार रुपये किमतीची फॅशन प्रो दुचाकी असा एकूण साठ हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी जप्त केल्या. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद सावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने नागपूर गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक जनार्दन साळुंखे, गजानन विधाते, पोलीस कर्मचारी शिवनाथ आंधळे, मलिक अहमद, दिनेश नांदे, इम्रान, संदीप माकोडे, राहुल रोडे यांनी केली.